भरून वासराले चाटी जवा गाय, तवा मले तिच्या मंदी दिसती माई माय, तवा मले तिच्या मंदी दिसती माई माय.
तोडल्या रूढी त्या परंपरा, दिव्य तेज तूच सकल न्यायदायका.
ही जन्मभूमी ही कर्मभूमी ही अमुची, महावंदनीय अति प्राणप्रिय ही माय मराठी अमुची.
पूर्ण जगाला तुझ्या रूपाचा रंग दिला देवा, जगण्याला प्रेमाच्या तुझ्या सुगंध दिला देवा.
गुरुओं का सत्कार कभी ना भूले हम, इतना बने महान गगन को छू ले हम.
सा सागर दिला तिने जीवना आकार.
देवा तुला ठिणगी ठिणगी वाहू दे रे, आभाळागत माया तुझी आम्हावरी राहू दे.
मोत्याची माळ होती ग तीस तोळ्याची ग, चिक मोत्याची माळ होती ग तीस तोळ्याची ग.
चा रंग दिला देवा, जगण्याला प्रेमाच्या तुझ्या सुगंध दिला देवा.
मोह नाही हारण्याचे भय नाही, जिंकण्याचा मोह नाही हारण्याचे भय नाही. स्वामी शक्ती ज्याच्या पाठी वेदनेच्या सुटती गा.
जय जय हनुमान, दिव्य तुझी राम भक्ती भव्य तुझी का. मानसा समवागणे ही झिम गाती बूंदे धरती पर है आती बूंदे.
कर्मभूमी ही अमुची, महावंदनीय अति प्राणप्रिय ही माय. समईचा सूर जसा वाऱ्याने धरला, ढगांचा ढोल घुमू लागला, बिजलीचा ताशा जसा कडकड कडाडला.
आवड मजला भारी हिरव्या वनराईची, आवड मजला भारी.
हीच अमुची प्रार्थना अन हेच अमुचे मागणे, माणसाने माणसाशी माणसा सम वागणे.
विश्वाची आम्ही लेकरे, हे गगना आम्हाला नवे रंग दे.
पांडुरंग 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 पांडुरंग, मी पतंग तुझ्या हाती धाची.
प्रार्थना अन हेच अमुचे मागणे, मानसाने मानसाशी मानसा समवाग.
झेड ठेवा पंती जपून ठेवा, घडू दे नवी कथा आता राजा, रचू दे नवा इतिहास.
हरण्याचा मोह नाही, हरण्याचे भय नाही.
माणसाने माणसाशी माणसा समवाग.
तुझ्या शिवार धरली कृपेची छाया, अरे वेड्या मिळणार नाही तुला आई बापाची.
माझी मायेचा सागर दिला तिने जीवनाकार.
एक परी राणी उतरले डोळे डोळे सुखलेले पाणी.
पंढरीचा चोर धरिला पंढरीचा चोर, गळा बांधोनिया दोर, गळा बांधोनिया दोर, हो हो.
रक्तामधी उसळता तापता लाव्हा, शिवराया शब्दाची आण आम्हाला, रक्तामध्ये उसळता तापता लाव्हा, शिवराया शब्द.
याड लागलं देवा तुझ्या नावाचं र याड लागलं.
ती घाबरलीस ना वाटलंच होतं आई, म्हणूनच तर सोडून तुला लांब गेलो ना.
आमची प्रार्थना धर्मदारी दात.
मध्ये सावली स्वामी, दुखामध्ये सुख हे स्वामी.
पंढरीचा चोर गळा बांधून
धरिला पंढरीचा चोर.
उगाच सोडून खऱ्याची संगत, खोट्याची धरून. आमची प्रार्थना अन हेच आमचे मागणे.
क्षणभर उघड नयन देवा, करावया तव मंगल पूजा, करावया तव मंगल पूजा.
सत्यं शिवं सुन्दरं, सत्यं शिवं सुन्दरम्, आ सत्यं शिवं सुन्दरम्.